हॅलो, सेलिब्रिटी कट्ट्यावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. येत्या 18 मार्चला घरोघरी मातीच्या चुली नावाची नवीन मालिका तुमच्या भेटीला येते आणि त्या मालिकेतले मुख्य कलाकार सुमित आणि रेश्मा माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत आहे तुमचं celebrity katta.
Thank you, thank you so much.
Thank you Vrushali.
सकाळपासून इकडे नॉनस्टॉप इंटरव्ह्यू देताय, कसे आहात आता?
मस्त मस्त, आणि आम्ही एन्जॉय करतोय, ही मुवमेंट आहे आमच्या आयुष्यात.
म्हणजे छान, म्हणजे अजूनही आम्ही 100 इंटरव्ह्यू पुढे देऊ शकतो. आज आमच्या आयुष्यातला, स्टार प्रवाहाच्या आयुष्यातला आणि सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा शो आहे, मल्टी स्टारर शो आहे आणि त्याचा एवढ्या मोठ्या प्रमाणात लॉन्च केलाय, सोहळा केलाय. आणि जसं घरोघरी मातीच्या चुली आमची एक हुमली वाई बसलेली कौटुंबिक सिरियल आहे, त्याप्रमाणेच आम्ही तो सोहळा एक घरगुती ठेवण्याचा प्रयत्न केलाय की आलेल्या पाहुण्यांना हे आपल्या आपण घरी, आपल्या नातेवाईकांच्या घरी आलोय, आपल्याच घरी आल्याचा एक फील देण्याचा प्रयत्न आम्ही केलाय.
येस,
I hope तुम्ही पण तो एन्जॉय केला असेल.
खूप एन्जॉय केलाय, खूप.
सो आमच्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण आहे, त्यामुळे आम्ही नाही थकलो नाहीये, तो पण नाही आणि हे पण.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
सुमित, तू काय सांगशील या मालिकेबद्दल? पौराणिक मालिका तू करत होतास आणि कट्टू आता एक कौटुंबिक मालिका तू करतोयस. वेळ गेला का थोडं त्याच्यातून बाहेर यायला, का लगेच तू जलप झालास या भूमिकेमध्ये?
नाही, मला अजिबातच वेळ मिळाला नाही. म्हणजे मी आज बाळूमामाचं शूटिंग संपवलं आणि नेक्स्ट डे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका जॉईन केली. त्यामुळे मला अजिबातच वेळ मिळाला नाही. पण माझे सहकलाकार, माझी टीम असेल, डायरेक्शन टीम असेल, प्रोडक्शन चॅनलचे जे EP वगैरे आहेत, त्यांनी इतकं सपोर्ट केला, कलाकारांनी खूप सांभाळून घेतलं आणि मला ऋषिकेश सापडण्यासाठी खूप मदत केली माझ्या सहकलाकारांनी, डायरेक्टर आमचे राहुल सर, त्या सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीनं सपोर्ट केला. म्हणजे सुरुवातीचे एक मला 2-3 दिवस आठवतं की आपण तुझ्या वेने करूयात, काही काही सीन आहेत ते तुझ्या वेने करूयात, तुला जसं कम्फर्टेबल असेल, फ्री हँड हा की तू कर, तुला आम्ही मॅच करतो.
फ्री हँड होतं शूट कर.
इतकं झाल्यावर मग कुठेतरी एक 2-3 दिवसांनी असं झालं की नाही यार, आपण आता सगळ्यांसोबत, कारण असं होतं ना की मला अजिबातच ब्रेक मिळाला नाही, अजिबात.
हो, एक दिवसही ब्रेक नाही.
एक दिवस म्हणजे not even 12 hours. म्हणजे माझी 11ला शिफ्ट संपली आणि इकडे 12 वाजता, सकाळी 8 वाजता माझं काम चालू झालं. पण मला ते जाणवलं नाही आणि मला खूप मदत होते या सगळ्यांची, मला खूप मदत होते आणि मी स्वतःहून सुद्धा खूप जास्त वर्क करतोय स्वतःवर, स्वतःला त्या कॅरेक्टरमध्ये जेल करण्यासाठी, ते कॅरेक्टर पकडण्यासाठी. आणि I hope so ते लवकरात लवकर मला मिळेल. आणि हेच की आपण नाही, thanks to all of them, अख्खी माझी टीम, घरोघरी मातीच्या चुलीची अख्खी टीम, त्या सगळ्यांना thank you की त्यांनी खूप मदत केली मला.
येस. आम्ही मगातपासून इंटरव्ह्यूमध्ये बघतोय की तुमच्या दोघांची जी काही केमिस्ट्री आहे ना, ती असं वाटतं की तुम्ही आधीपासून एकमेकांना ओळखताय. तर काय सांगाल तुमच्या मैत्रीबद्दल?
हो, म्हणजे आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत होतो. आमचं एक बॉन्डिंग होतं छान. ऑन अँड ऑफ आमचं बोलणं होत होतं, पण आम्हाला दोघांनाही माहीत नव्हतं की आम्ही एकत्र शो करू.
हा.
पण त्याचा चांगला शो चालला होता, मोठा शो होता त्याने पण केलेला, मी पण माझा शो केला. आणि माझा शो संपून 6 महिने झाल्यानंतर मला कळलं की मी पुन्हा माझ्याच चॅनलचा एक मोठा शो करते आणि त्या शोचा hero Sumeet. So I was shocked and surprised and happy.
आम्ही दोघंही Excited होतो एकमेकांसोबत काम करायला, दोघंही.
आम्ही दोघे.
तर आम्ही आधी एकमेकांना ओळखत होतो, पण कधी काम एकत्र नव्हतं केलं. पण आता खरंच खूप एक्सायटेड होतो, कारण दोघांनी आम्ही एक अशा पद्धतीची भूमिका एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवली होती आणि परत नव्याने एकत्र येऊन वेगळी भूमिका अजून ती आम्हाला वर्क करायचं होतं त्याच्यावर आणि ते काम आम्हाला लोकांपर्यंत पोचवायचं आहे अजून सुद्धा.
हो.
त्यामुळं आम्ही दोघंही तितकंच अजूनही एक्सायटेड आहोत की 18 तारखेपासून कसा प्रतिसाद मिळेल. थोडंसं दडपण आहे, नर्वस आहे, दडपण आहे, कारण ही रोज म्हणते की आताही माझ्या पोटात गोळा येतो किंवा काम करताना रोज सेटवर पण आहे, ऑब्व्हियसली असलंच पाहिजे.
हो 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 नर्वस, मी तर खूप नर्वस आहे. माझ्या आत्ताच. हो, येतोच. म्हणजे आत्ता पण जेव्हा कार्यक्रम सुरू झाला होता ना, तेव्हा पण मला <gasps> असं झालं होतं एका पॉइंटला.
हो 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 हो, असं होतं. पण नाही, आम्ही एकमेकांना खूप चांगल्या पद्धतीने सांभाळून घेतो, एकमेकांचा रॅपो खूप चांगला होतो आमचा, त्यामुळं खूप छान.
शेवटचा प्रश्न, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि बाकीचे सुद्धा लाईनमध्ये थांबलेले आहेत.
हो हो,
रेश्मा, मला तुझ्या लुकबद्दल जाणून घ्यायचं आहे की हे सगळं कॅरी करायला कितपत कठीण जात आहे, की तुला बेसिकली ह्याची आवडच आहे सगळं ट्रॅडिशनल लुक, ज्वेलरी, गजरा?
मला काहीच कॅरी करायला, म्हणजे तू सकाळपासून बघतेस ना, मला कुठेच काही,
येस, इझिली कॅरी कर.
अगदीच.
हो, मला नाही तसा काही त्रास झाला. आणि जेव्हा लुक टेस्ट होत होती तेव्हा मी असा विचार केला की आत्ता असं कोण डोक्यावर पदर वगैरे, तेव्हा कॅरेक्टरचं बॅकग्राऊंड आणि सगळं मला कळल्यावर मी कन्व्हिन्स झाले. आणि जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट पटते तेव्हा आपण ती एकदम सहजतेने करतो. त्याच्यामुळे this is part of my character आणि हे त्याच्यामुळे मला काहीच कुठेच वाटत नाही.
येस. आणि आता एक उखाणा झालाच पाहिजे, पण मगातपासून तुम्ही खूप उखाणे घेताय, कदाचित रिपीट पण होत असतील, त्याच्यामुळे आपण एक थोडंसं एक काहीतरी नवीन घेऊया.
मला तू शिकव नाही प्लीज.
सेलिब्रिटी कट्टाचं नाव घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही एक उखाणा घ्यायचा. सेलिब्रिटी कट्टाचं नाव आलं पाहिजे.
बरं.
मी घेतो.
वा,
थांब. हा. आपल्याला नाव घ्यायला सांगताय celebrity katta. हो जानकीबाई, नाव घ्या पट्टा पट्टा.
अरे वा,
<laughs>
super.
Okay.
Come on, come on.
ठीक आहे. आहे आमची ओवी हुशार, तिला आवडतात मोदक, खाते ती मट्टा मट्टा. सगळ्या प्रेक्षकांना विनंती करते, नक्की आवडीने सबस्क्राईब करा ह्या चॅनेलला ज्याचं नाव आहे celebrity katta.
क्या बात आहे. हेच ऐकायचं होतं, सबस्क्राईब करा.
यो.
<laughs> हेच ऐकायचं होतं, सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा. Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि प्रेक्षकांना या मालिकेबद्दल पुन्हा जाता जाता सांगा.
Thank you, thank you so much. Yes yes yes.
येस, Gharoghari matichya chuli अशी एक छान मल्टी स्टारर मालिका तुमच्या भेटीला येते आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
matichya chuli.
18 मार्च आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे. संध्याकाळी सोमवार ते शनिवार 7:30 वाजता महाराष्ट्राच्या नंबर 1 चॅनलवर स्टार प्रवाहावर ही मालिका सादर होणार आहे.
7:30 वाजता.
त्या मालिकेचे एपिसोड्स बघा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवा please.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you so much. Bye.